चांगला गेला.
चांगला गेला.
हां, आज तुमची आहे काही?
नाही, आपला बंद झाला. आपला 1900 रुपयावाला बंद झाला माल आता सध्या.
मामा, किती कॅरेट आणले आज?
किती गाडी बोलत राहा, बोलत राहा आता.
हे 30 कॅरेट आहे.
360 गेली ना? खरडा माल, चांगला माल कुठपर्यंत आहे भाव?
चांगला माल आहे 800च्या आत.
800. धन्यवाद. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
मिरची मार्केट,
निफाड कोणतं तालुका?
निफाडमध्ये.
तालुका.
मित्रांनो, अशा प्रकारचे शिमला मिरची पाहू. ते काढलेले मी.
हा, मग काय ना, 800 रुपयाचा माल आपला.
570, 570 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले हो दादा आज?
हा.
किती कॅरेट आणले आज?
99.
670 गेली ना? कोणती व्हेरायटी दादा ही? हां,
220.
220.
माहिती.
ही 670 झाली, 220 व्हेरायटी नवीन आली का?
हो.
670 रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
शिरवाडी वणी.
तालुका दिंडोरी, निफाड. 670 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. आज 490 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, 490 रुपये कॅरेट. अशा प्रकारची नागा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, 560 रुपये कॅरेट, 560 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. बोला मामा, काय लांबडी आणली होती का? दादा, दोडक्याची व्हेरायटी कोणती आहे? नागा का? 566 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, नागा व्हेरायटी.
हे आर्यन आहे ना? बरोबर.
शाईन का? आज किती कॅरेट आणले बाबा? 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज काय 6 कॅरेट आणले का? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 500 रुपये कॅरेट. 710 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाय स्वाती व्हेरायटी, 710.
कुठले गाव कोणतं आपलं मामा? गाव कोणतं आपलं गाव? तालुका? धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी गेलेली 750 रुपये कॅरेट. तुमच्या गावाल्याची आहे का? 750 रुपये कॅरेट. माऊली, याच्यावरती पण भाव ऐकला का? याच्यावरती पण भाव ऐकला का तुम्ही? हा काय भाव गेला?
888.
सागर काकडी. धन्यवाद. सागर काकडी 888 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? हे का जवळचं? धन्यवाद. 888 रुपये कॅरेट सागर काकडी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
35.
अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो, 320 रुपये कॅरेट. दादाने आणलेले 35 कॅरेट. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
हा, येवला तालुका, बोपटेगाव.
तालुका येवला. येवला म्हणून आले. समाधानी आहे दादा?
हो.
<laughs> चला बरं आहे. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गॅलम भरता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आणि का 400 रुपये.
400 ना? धन्यवाद. हे तुमचं आहे.
400 रुपये शिल्लक आहे, पाहिजे काही.
400 फायनल आहे ना दादा?
हा, 400 पाहिजे.
400 रुपये कॅरेट. याच्यावरती नाही भाव झाला का? शेवटचा भाव?
नाही नाही, शेवट शेवट 400.
नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले? आज किती कॅरेट आणले मामा?
काय आज थोडे आणते मामा.
थोडे कॅरेट आणले. ठीक आहे. मामा फोन लावतायत, आपण भाव ऐकू. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 340. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये कॅरेट मामानं आणलेली आहे. 360 रुपये कॅरेट. 457 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं वनिताचं गिलकं पाहू शकता. मामा, किती कॅरेट आणले आज?
हा.
किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
जास्त.
हाताळले जात असेल. 10च आहेत का? 457 रुपये कॅरेट. चांगलं आहे. व्हेरायटी माहिती आहे का दादू? गौरव सुपर 400 रुपये कॅरेट.
पंचगंगा.
पंचगंगा व्हेरायटी मित्रांनो, गावठी वांगे अशा प्रकार 400 रुपये कॅरेट गेलेला. किती कॅरेट आणले आज?
हा, 24.
24 कॅरेट. 400 रुपये गेलं का हो? कुठले गाव कोणतं आपलं?
माळवाडी.
माळवाडी. कुठं तालुका?
सिन्नर.
धन्यवाद. 400.
हा, एकच गेले 500 रुपये, तिकडे गेलेले 400.
नाही, ते काही कामाचं नाही, आपल्याला सरासरी भाव पाहिजेत ना.
सरासरी 400 450.
आज 400 भाव निघाला ना गावठी वांगे ना दादा?
हा, गावठी.
ठीक आहे, धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचं वांगं पाहू शकता मित्रांनो. सुपर गौरव व्हेरायटी लक्ष्मण भाऊनं आणलेले आहेत. आज नाराज आहेत ते, आज आपण काही त्यांना जास्त बोलणार नाही.
इकडं दाखवा, इकडं ये फोटो, जाळ्यांचा फोटो काढा इकडं.
हे काय इकडं भरमसाठ माल आहे का? मालाला तर काही तोडगाच नाही. फ्रेश माल एकदम, एकदम भारी माल आहे हा, पण भाव नाही आता मनासारखा. मी काय आता जास्त बोलत नाही, तुम्ही नाराज आहात आज.
पाहिले आणखी.
<laughs> तर अशा प्रकारचं वांग पाहू शकता गेलेलं 525 रुपये कॅरेट, 525 रुपये कॅरेट. 680 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 680 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
11 आहे.
11. ओढायचे का? मेघना वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो. मेघना वांगे मामांनाच विचारू काय भाव गेले ते. किती कॅरेट आणले आज? एक 11 कॅरेट ना? 721 गेलं मामा. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचं RNचं कारलं पाहू शकता गेले 390 रुपये कॅरेट. 390 गेलं नाही,
हा, 390 गेलं ना. ही RN variety.
एकदम भारी RN variety,
हो, ती चुवा आहे तिकडं पाठीमागं, ते 430 रुपये गेलं.
एकदम भारी. गावाचं नाव सांगा ना दादा एकदा.
गावाचं नाव सांगूया ना आपल्या, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर ना? धन्यवाद. 390 रुपये कॅरेट RN variety अशा प्रकारचा माल पाहू शकता. मला पण बरं वाटते. 410 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचं रुशन कारलं पाहू शकता. 410 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी.
अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. रेट आज 430 रुपये कॅरेट मामानं आणलेलं आहे. 430 रुपये कॅरेट. आणले 13 कॅरेट. तुमची हेअरस्टाईल लय भारी आहे, आवडली मला. 284 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादांना व्हेरायटीचं नाव तर माहीत नाही आहे, तर गावाचं नाव विचारू. कुठले गाव कोणतं आपलं?
सुक्याना.
सुकेना निफाड का? धन्यवाद. 284 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. माऊली व्हेरायटी कोणती?
सांगता नाही आम्हाला, आम्ही ड्रायव्हर लोक.
ड्रायव्हर माणसं. 376 रुपये कॅरेट, 376 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा लोटा लेबल पाहू राहिले ते 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुम्हाला एवढ्या लांबून यायला परवडतं?
काय करता ताई, यावं लागतं.
नाही ना, पेमेंट
410 रुपये कॅरेट दाखव.
तो दुसरं काम होत असेल ना, दुसरं काम जात असेल.
800 फायनल का? किती कॅरेट आणले मामा आज? अच्छा, एवढेच आहेत का? 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आणि हा एकच आहे का? 20 किलो वजन, 800 रुपये कॅरेट.
नाही ना, 120.
120.
100 ला का मग? 110 घेईल मावशी, 110 घेईल, याची कमी घेणार नाही. जाऊ दे मग.
काय ना.
120 रुपये बोला. घ्यायचे असेल तर 10 कमी करू, 110 ना देऊन टाकू पटकन.
इकडे द्या आणून जरा, आम्ही विकतो.
<laughs>
माल पाय ना किडी
कोणती व्हेरायटी हो मामा?
घ्यायचं आहे मला.
सेंट का?
येवा इकडं
कोणती व्हेरायटी?
सेंट येवा इकडं.
काय भाव विकला आज?
हा 150 रुपये विकला का?
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो, 500 रुपये कॅरेट. बाबा 500 फायनल?
आमच्या बरोबरचे आताशी बांबू उभे केले, अशा तांबूचे असा फोटो आहे त्याला. आमचं पाय कशी दूर चालत.
500 रुपये कॅरेट फायनल. 500 दादा, 500 फायनल आहे का?
हो, फायनल पाहिजे. काय म्हणते
कोणती व्हेरायटी होई? व्हेरायटी माहीत आहे का?
नको.
व्हेरायटी बाबा, व्हेरायटी
दोन का जाळ्या घेतल्या धर ना, 10 दे. अरे मला जात नाही येत तिकडे.
म्हणून घेऊ राहिले.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दादा आणलं मित्रांनो. व्हेरायटी तर माहिती नाही दादांना. चला ठीक आहे.
त्याच्यात एक तांबूटी ते नाही.
दादा, ही आर्यमान व्हेरायटी का?
हा, अरे माने एकदम कडक माल आहे.
आता एवढा कमी भाव केला तरी मग हे समोरचे घेत का नाही?
काय ना.
300 रुपये फक्त.
मग 400 रुपये, 400.
400 सांगायचे, 300 द्यायचे का हो मामा?
हो, नवा माल.
फायनल.
भेंडी 600 रुपये. भेंडी खालवर सारखी, एक भेंडी वाकडी नाही.
दादा, हा काय भाव आहे? 350. आर्यमान व्हेरायटी 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? सटाणा. तर दुरून आले बा तुम्ही. आणि मामा, आपला मोठी साईज ही मोठी आहे का? का तोच माल आहे? एकच वाटते. 350 रुपये कॅरेट.